हरियाणामधील धावण्याच्या राष्ट्रीय स्पर्धेत कुमारी स्नेहल उर्फ गौरी भाऊसो खरातने पटकावले दोन रौप्य व एक कांस्य पदक. गौरीच्या यशाने सिद्धेवाडी गावाचे नाव देशपातळीवर उंचावले. मिरज तालुक्यातील सिद्धेवाडी गावची कन्या नॅशनल चॅम्पियन स्नेहल उर्फ गौरी भाऊसो खरात हिने हरियाणा येथे झालेल्या राष्ट्रीय धावण्याच्या स्पर्धेमध्ये दोन रौप्य व एक कांस्य पदक पटकावले. गौरी हिने पाच किलोमीटर, तीन किलोमीटर आणि पंधराशे मीटर धावण्याच्या स्पर्धेमध्ये ही पदके मिळवली आहेत. नॅशनल चॅम्पियन स्नेहल उर्फ गौरी भाऊसो खरात हिच्या कामगिरीमुळे सिद्धेवाडी गावचे नाव देशपातळीवर उंचावले आहे. गुरुवर्य अभिजित मस्कर यांचे स्नेहल उर्फ गौरी भाऊसो खरात हिला मार्गदर्शन लाभले. राष्ट्रीय स्पर्धेमध्ये उल्लेखनीय कामगिरी केल्यानंतर मिरजेत आलेल्या गौरी भाऊसो खरातचा माजी पालकमंत्री व आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यावेळी युवा नेते दादासाहेब धडस, एस वाय खरात, सिद्धेवाडी ग्रामपंचायत सदस्य स्वराज रावण खोत, ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र नाईक, बाबासाहेब खोत, मेजर आनंदा खोत, सोसायटी संचालक गोरख शिणगारे, महादेव बंडगर, ज्योती नाना खोत, अरुण काळे, मेजर व गावकरी उपस्थित होते.
मिरज नगरीमध्ये सिद्धेवाडी गावची कन्या कुमारी स्नेहल भाऊसो खरात उर्फ गौरी हिने नॅशनल स्पर्धेमध्ये हरियाणा येथे पार पडलेल्या नॅशनल स्पर्धेमध्ये तीनशे मी तीन हजार मीटर, पंधराशे मीटर व क्रॉस कंट्री या तिन्ही स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांक पटकावून आज सिद्धेवाडीचं नाव उंचावलं. या याचा आम्हाला स सर्व सिद्धेवाडीवाल्यांना सार्थ अभिमान आहे. कारण आज सिद्धेवाडीचं नाव कुठं तर गौरीच्या नावानं रूपानं कुठं तर सिद्धेवाडीचं नाव आज आमचं हे जगाच्या नका ज्या देशाच्या नकाशात कुठं तर दिसली की सिद्धेवाडीची एक कुमार गौरीनं एवढं मोठं कार्य केलं की बाहेरच्या राज्यात जाऊन नॅशनलमध्ये द्वितीय क्रमांक पटकावला. त्याबद्दल मिरज विधानसभा क्षेत्राचे लोकनेते भाजप आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते तिचा सत्कार करण्यात आला व सर्व सिद्धेवाडी नगरीतील गावकऱ्यांच्या वतीने सत्कार करण्यात आला व तिच्या पुढील वाटचालीस आमच्या सर्व शुभेच्छा आणि गौरीच्या पाठीशी आम्ही ठामपणे इथून पुढे ठामपणे गौरीच्या पाठीमागं उभारायला आम्ही तयार आहे, असे सिद्धेवाडी वतीनं सर्व सिद्धेवाडीच्या ग्रामस्था वतीनं त्यांचं आभार मानतो आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो.